नमस्कार, मी पूजा बाळके, गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा, तर खूप म्हणजे खूप युजफुल आहे. तर आता गौराया Ganpati वगैरे येतात आणि आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो की आपण गौरीला कोणत्या साड्या नेसू किंवा कशा टाईपच्या साड्या नेसू, त्या कशा छान दिसतील काय वगैरे वगैरे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की कोणत्या टाईपच्या साड्या नेसवायला पाहिजे गौरींना किंवा कोणत्या टाईपच्या नेसवायला नाही पाहिजे. तर आपण आहे ना खूप अशा भरगच्च वगैरे साड्या वगैरे नेसवतो, तर त्याही छान दिसतात. पण असं माझं म्हणणं आहे की आपण आहे ना त्याचे कलर एकदम असे फ्रेश डार्क कलर असले पाहिजे. असे फेंट कलरच्या वगैरे लक्ष्मींना साड्या नेसवल्या तर तेवढ्या त्या उठून दिसत नाही. असं म्हणजे लक्ष्मीचं जे रूप असतं ना ते असं एकदम खुलून वगैरे दिसत नाही, असं म्हणजे माझं म्हणणं आहे. आणि आपल्याला खरंच सजेशनची खूप गरज असते, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर माझ्याकडे ज्या साड्या आहेत त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कशा साड्या असल्या पाहिजे लक्ष्मीसाठी. तर ही जी साडी आहे, तर ही साडी मम्मीने माझ्या लक्ष्म्यांनाच म्हणजे गौरायांनाच घेतली होती. आमच्या इकडे गावाकडे लक्ष्म्या म्हणतात, त्यामुळे माझ्या तोंडात लक्ष्म्याच येतं. तर तुम्ही समजून घ्याल I hope की ही साडी आहे ना, तर ती मला मम्मीने दिली होती म्हणजे लक्ष्म्यांसाठी. ही एक अशी एक आहे आणि रेड कलर आहे. तर ही सुद्धा साडी खूप म्हणजे खूप म्हणजे साधी सिंपलच आहे, तरी पण उठून दिसते. का तर याची बॉर्डर अशी एकदम अशी प्लेन बॉर्डर आहे, छान असा डार्क कलर आहे. त्यामुळे अशा साड्या लक्ष्म्यांना म्हणजे साधे सिंपलच असू द्या, पण त्याची बॉर्डर एकदम अशी क्लिअर पाहिजे आणि कलर अगदी फ्रेश असा कलर पाहिजे. तुम्ही जर असा डल कलरमध्ये घेतला ना तर ते एवढं काही उठून दिसणार नाही. मला हे केव्हा जाणवलं, ज्यावेळेस मी गेल्या वर्षी ह्या साड्या नेसवल्या होत्या. तर ही पण साडी छानच आहे, मी तुम्हाला अशी टाकून दाखवते. ही पण साडी छानच आहे, पण यात आहे ना अशी प्लेन अशी छान अशी म्हणजे खूप अशी गच्च गच्च डिझाईन आहे, त्यामुळे ती काय अशी एवढी अशी छान तर लक्ष्मी दिसतातच, पण ती काय एवढी अशी खुलून उठून दिसत नाही. त्यामुळे ज्या लक्ष्मीच्या साड्या असतात ना त्या अशा प्लेनमध्येच असल्या पाहिजे. मी अजून जे ज्या माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल आहेत त्या मी त्या साड्यातनं मी तुम्हाला दाखवते की कशा साड्या असल्या पाहिजे की किंवा कशा नाही. तर आता सध्या नारायणपेठ पैठणी वगैरे पण खूप म्हणजे मला आवडते की छान दिसेल ना लक्ष्म्यांना. ही साडी बघा, म्हणजे अगदी छान असा डार्क कलर आहे, त्यात अशा छान छोट्या छोट्या बुट्ट्या वगैरे अशा टाईपच्या साड्या आपण घातल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे. अशी छान मोठी बॉर्डर आहे, तर जे काही आपण ज्वेलरी वगैरे त्यावर घालू ती खरंच खूप खुलून दिसेल, खूप उठून दिसेल असं. तर म्हणजे लक्ष्मीचं रूप हे छान असं म्हणजे अट्रॅक्टिव्ह असं वाटलं पाहिजे. आणि आपण जर डल कलरच्या साड्या घातल्या तर ते एवढं काय उठून दिसणार आहे. आता ही साडी आहे ना, ही पण साडी खूप छान आहे, पण आपण जर ही साडी लक्ष्मीला घातली किंवा गौराईला घातली तर ही अशी साडी म्हणजे गौराईला उठून दिसणार नाही किंवा गौराई अशी आपली अगदी ॲक्टिव्ह अशी दिसणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की तुम्ही अशा डार्क कलरच्या साड्या घाला आणि डार्क कलर घातले ना तर खूप छान दिसतील. पैठणी तर खूपच भारी दिसतात. त्यामुळे ही सुद्धा अशाच कलरला अशा म्हणजे अशा पण टाईपच्या साड्या जर आपण लक्ष्मीला घातल्या तर खूप छान दिसतात. माझ्यावरच बघा किती छान दिसते.
फोटोत आणि ही साडी सेम आहे. तर ही साडी माझी फेवरेट आहे आणि खूप छान दिसेल अशा साड्या जर आपण घातल्या, किती सुंदर दिसेल अशी.
शोभ्यासाठी हा महल नाही बनवला.
तर मी तर म्हणजे तुम्हाला सजेस्ट करेन की गौरायांना आपण छान असे डार्क जे कलर असतात, छान अशी आखीव रेखीव बॉर्डर असते, अशाच साड्या घातल्या पाहिजे ना की म्हणजे असं फेंट कलर आहे किंवा बॉर्डर आणि साडी सेमच आहे अशा साड्या नाही घातल्या पाहिजे. आता सध्या नारायणपेठ पैठणी वगैरे खूप ट्रेंडिंग आहे, म्हणजे जुनं तेच सोनं असं येतं, तर ती पण साडी खूप म्हणजे खूप छान दिसेल लक्ष्मीला. मी तुम्हाला असंच सजेशन म्हणून व्हिडिओ बनवला. मीच म्हणजे विचार करत होते की अरे कोणत्या घालायच्या साड्या, कोणत्या घालायच्या, त्यामुळे म्हणजे आपल्या पण सबस्क्रायबरना म्हणजे प्रश्न पडला असेल की अरे कोणत्या साड्या घाला. Ganpati च्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये आणि सगळ्यांची तयारी चालू झाली असेल. चला तर मग बाय बाय.